नमस्कार, मी सिद्धी, तुमचं माझ्या Siddhi Tawde Vlogs या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आता काकी फणसाचे गरे कसे तळायचे ते दाखवणार आहे. चला तर मग आता आपण पाहूया.
ते पांदे
कधी बोलतो तुम्ही?
काकी बघा आता कसे गरे सोलायचे ते दाखवते.
हे बघा, आता हे कापायचे, बारीक पीस करायचे आणि नंतर खोबरेल तेलात तळायचे.
आता माझे झाले कापून. आता मी
हा
हे झाला की उठला आणि सांगा आता माझे झाले कापून, आता मी जाते तळून.
हा हा आता आता माझे झाले गरे कापून, तळायला निघाले.
हा.
ये इकडे
घर पण घ्या.
जरा आता सांग तू. आता मी तेलामध्ये गरे सोडते. थोडं मिठाचं पाणी टाकायचं.
हे बघा काकी आता एक साईडला गरे पण तळते आणि गरे पण कापते.
बाय.
टाइम नाही वेस्ट घालवत आहे.
तुम्ही तिकडे मामाकडे आलेला,
आम्ही गणपतीपुळे आलो, रत्नागिरी फिरून आलो, भिरोंड्यात गेलो, आता उद्या कोल्हापूरला जाणार.
तिकडनं फिरून आला तिकडे डायरेक्ट, मग तिकडनं तिकडे.
हा.
मग यंदा नंदा नाही आल्या?
नाही.
कोल्हापूरला माझी बहीण फ्रेंड भेटली तर जाईल.
हा.
हो, तुझी फ्रेंड आहे कोल्हापूरची,
ती श्वेता श्वेता गेली आहे ना मामाच्या गावी
तिचं मामाचं गाव तिकडे आहे.
कोल्हापूरला. हा.
किती वेळ लागतो?
दहा पंधरा मिनिटं लागतात.
आणि मग कसं कळतं शिजले की नाही?
कुरकुरीत झाले ना की काढायचे.
हा.
अजून नरमच आहेत. अजून तयार झाले नाही. हे बघ, कुसकुरीत असे झाले ना, आपण कसा वडा वगैरे करतो. गार्गी तिकडून एक डिश दे, हे धारा ठेवायला.
मोठी देऊ ना?
छोटी दे.
छोटी.
हे बघ, हे तयार झाले. हा हो, छोटी डिश दे.
अशी अशी हे बघ.
हम्म. एकदम लहान दे दुसरी.
प्लास्टिकची देऊ?
नाही अगं, त्या डिश आहेत ना ठेवल्या तिथे.
अजून लहान नाही ग.
माझ्या काय डिश आहेत तिथे.
किती टाकायचे ते बोला.
दोनच चम दोन चमचे टाकायचे अंदाज. दोन चमचे टाकले मिठाचं पाणी.
छोटे डिश वेगळे हवा. आधीच सांगत ना मला, छोटे डिश वेगळे ठेवायचे.
काय? हो, त्या काय छोट्या आहेत ना. हे बघ जरा मीठ जरा जरा नरम झाले. जरा खाऊन बघ.
एकच द्या.
नरम झालं ना जरा?
हम्म.
नाही, मीठ बीठ बरोबर आहे ना?
मीठ बरोबर आहे काकी, आणि गरे सुद्धा खूप छान आहेत. खूपच सुंदर काकी.
बरोबर आहे ना? घे त्यातलं डिशमध्ये आणि सांग. तुला बोलला बोलता येतं ना इंग्लिशमध्ये? हां.
ओके.
<laughs> आता बायच्या इकडे साठांची कर.
काकी आतमध्ये गरे तळतायत आणि ही सर्वजण काकीला गरे साफ करून देत आहेत.
सँडी सँडी होते यांची तुझ्या तुझ्या पण होते ना या?
सर्वजण मिळून काकींना हेल्प करतायत.
कोण आला बघ जरा.
योय.
मीरा आला.
काय करते काय तू?
गरे तळूची रसी रेसिपीचा या घेताय, व्हिडिओ घेताय.
घेतला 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 स्वातीचा फोटो येणार हा.
काय बोलताय?
अरे ती येत नव्हती काल माझ्याकडे. मी ते बोललो ये थांब, व्हिडिओ दाखवते बरोबर. थांबली पटकन दोन मिनिटात.
काय बोल?
काय बोलू?
आई म्हणतो तुझ्याकडे आला कसा आधीचा?
बोल काय काय.
मनस्वी ना नाव याचं?
काकी खूप तुम्हाला तळलेले फणसाचे गरे याचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्ही Siddhi Tawde Vlogs या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.